कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित संग्रामपूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्षपदी ज्ञानेश्वर पाटील दांदळे यांची निवड झाल्याबद्दल तसेच योगेश रावणकार रिंगणवाडी व गोपाल तायडे मरायखेड यांची MPSC मार्फत महसूल विभागात नियुक्ती झाल्याबद्दल सर्व सत्कार मूर्ती यांचा दिनांक 12 फेब्रुवारी रोजी वरवट बकाल येथे सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलाश कडाळे पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी असलेल्या ॲडव्होकेट भालेराव साहेब यांनी आपल्या भाषणातून सत्कार मूर्ती यांचे भरभरून कौतुक केले. यावेळी मराठा पाटील सेवा समितीचे वतीने ॲडव्होकेट भालेराव साहेब, श्रीकृष्ण काळे, कैलाश कडाळे पाटील, नाना पाटील, संजय खोंड, स्वप्नील देशमुख, संतोष रावणकर, विजय तायडे, अनिल पाटील, आनंद पाटील, गोपाल बोरोकार, विशाल बकाल, बजरंग पाटील, सतीश जवंजाळ, आशिष पाचपोर, समितीचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित असलेल्या सर्व सदस्य व समाज बांधवांचे श्रीकृष्ण काळे यांनी आभार व्यक्त केले. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.